इन्फॉर्मेटिव्ह चॅनेलवर आपले स्वागत आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सहा लेन, आठ लेन आणि आधुनिक रस्त्यांनी अनेक महानगरे जोडली गेली आहेत. यामुळे प्रवासाचे अंतर कमी होत आहे. मात्र तरीही वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे वाहतूक कोंडीच्या समस्येतून अजून महाराष्ट्रातील नागरिकांची सुटका झालेली नाही. पुण्यामध्ये तर वाहतूक कोंडीची समस्या मोठी आहे. त्यासोबतच मुंबई पुणे महामार्गावरही अनेक ठिकाणी प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा मुलगा आणि सुनेलाही काल वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. पुणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याची माहिती नितीन गडकरी यांनी दिली आहे. ते एका कार्यक्रमाच्या निमित्ताने पुण्यात आले होते, त्यावेळी त्यांनी नवीन मार्गाबद्दल खुलासा केला. नितीन गडकरींनी मुलगा सुनेसह दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती देखील केली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की, मुंबई पुणे द्रुतगती मार्गाचे जेव्हा आम्ही बांधकाम केले तेव्हा पुढील पन्नास वर्षांचा विचार आम्ही केला होता. मात्र तीस ते पस्तीस वर्षातच या मार्गावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊ लागली आहे. आज माझा मुलगा आणि सून मुंबईहून पुण्याकडे निघाले होते. मी नागपूरहून पुण्यात पोहोचलो, पण ते लोणावळ्यातच तासभर अडकून पडले होते. आता मी नवीन हायवे निर्माण करणार आहे. अटल सेतूवरून उतरल्यानंतर तिथून थेट चौदा लेनचा नवीन हायवे पुण्याच्या रिंगरोडला जोडला जाऊन मुंबई ते बंगळुरू द्रुतगती महामार्गाचे काम सहा महिन्यात सुरू करण्याचे ठरले असल्याची घोषणा गडकरींनी केली. या कामाची निविदाही निघाली असून कामाला सुरुवात झाल्याचेही त्यांनी सांगितले. केंद्रीय मंत्री गडकरी म्हणाले की, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील पन्नास टक्के वाहतूक नवीन हायवेवरून जाईल. अटल सेतूवरून वाहनचालक नवीन पुणे एक्सप्रेसवेला जातील आणि तिथून पुण्याच्या रिंगरोडला येणार आणि तिथून थेट बंगळुरूला जाणार असा हा नवा मार्ग असणार आहे. पुढे हाच मार्ग पुणे औरंगाबादला जोडणार, त्यामुळे पुण्याच्या आतमध्ये वाहनचालकांना अडकावे लागणार नाही, असेही गडकरी म्हणाले.